नमस्कार, स्वागत आहे तुमचं शुभांगी व्लॉगमध्ये. सकाळ सकाळी मी रांगोळी आणायला गेले होते, त्यावेळेस ना हा किल्ला पाहिला. खूप छान असा किल्ला बनवलेला आमच्या सोसायटीतल्या मुलांनी. छान असं वस्ती वसवलेली, म्हणजे गाव वसवलं होतं त्यांनी. तिथे काही सैनिक ठेवलेले, त्याच्यानंतर छोटासा गायांचा गोठा बनवलेला, पुजारी आणि एक देवस्थान देखील बनवलेलं, तळं बनवलेलं. आणि मेन म्हणजे त्यांनी काय केलं होतं की हा किल्ल्यामध्ये रा महाराजांची स्थापना करताना ना त्याला दुधाने अभिषेक घेतला, त्यांची आरती घेतली आणि सगळ्या सोसायटीमध्ये सगळ्यांना आरती दिली. खूप छान वाटलं ते पाहून. लहानपणी आम्ही देखील असेच किल्ले बनवायचो दिवाळीत आणि ती आमची आठवण आज पुन्हा ताजी झाली. त्यानंतर मी वरती गेले, मला रांगोळी काढायची होती. छान असे कलर्स घेऊन आलेले मी आणि मला मी अगोदरच ठरवलेलं की मला कुठली रांगोळी रांगोळी काढायची. छान अशी मी रांगोळीमध्ये फुलांची माळ ॲड केली, काही आकाशकंदील दाखवण्याचा प्रयत्न केला, थोडीफार लाईटिंग दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मला नक्की कमेंट करून सांगा की माझी रांगोळी तुम्हाला कशी वाटली. आणि त्यानंतर मी ना थोडीफार लक्ष्मीची पावलं देखील काढली साईडला, दरवाजाच्या चौकटीजवळ, आणि त्याच्यामध्ये फुलं ॲड केली. त्यामुळे ना रांगोळी खूप छान दिसत होती. त्याच्यानंतर मी घरातली सगळी कामं आवरली आणि संध्याकाळी मला लक्ष्मीपूजन करायचं होतं आज, कारण मला उद्या गावी जायचं होतं. काही जण बोलत होते एकवीसला देखील मुहूर्त आहे लक्ष्मीपूजनाचा, वीसला देखील आहे. मग मी ह्या वीसच्या लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावरच पूजन करून घेतलं. म्हटलं की उद्या गावी जायचं आहे, सकाळ सकाळी लक्ष्मीपूजन करून खूप गडबड होईल. मग मी लगेच तयारीला लागले. मिस्टरांनी पूजेचं सगळं साहित्य आणलेलं, नागिनीची पानं, फुलं. मग मी एक एक करून सगळं पूजायला सुरुवात केली आणि मस्त असे हळदी कुंकू वाहून, फुलं वाहून सगळ्या देवांची पूजा केली. त्यानंतर दरवर्षी मी ना लक्ष्मीची मूर्ती आणत असते. ह्या वर्षी मला काही जमलं नाही. माझ्याकडे घरात एक फोटो होता, त्याच्यामध्ये लक्ष्मीचा फोटो होता, त्याच्यामुळं मग मी त्याचंच पूजा करून घेतली. त्याच्यानंतर दिव्याची देखील पूजा करून घेतली. आज लक्ष्मीपूजन म्हणून घरातली थोडीफार लक्ष्मी म्हणजे काही जे काही धन होतं ते देखील पूजेवर मांडलं आणि त्याची देखील पूजा करून घेतली. घरात जो काही फराळ बनवला होता तो नैवेद्य म्हणून देवापुढे ठेवून दिला आणि देवांना मनोभावे प्र हे केला, नमस्कार केला. त्याच्यानंतर मला घरात सगळीकडे ना पणत्या लावायच्या होत्या. बाहेर मी छान जी रांगोळी काढलेली त्याच्या भोवती, तुळशीजवळ. मग पुन्हा एकदा नमस्कार करून मी सगळे दिवे लावून घेतले.
आणि मी लक्ष्मीची पावलं वगैरे आणली होती, ती पण मला त्या चौकटीवर लावायची होती. दिव्याच्या प्रकाशात मी खूप छान दिसत होतं देवघर माझं, तुम्ही पाहू शकता. आणि जी काही मी लक्ष्मीची पावलं वगैरे आणली होती ती मी अशी चौकटीत लावून घेतली. आणि नंतर म्हटलं आता सगळे दिवे लावून घेऊयात घराजवळ. घरात आपण कितीही लाईटिंग लावली ना, दिव्यांनी जी शोभा येते ना घराला ती जरा वेगळीच होते. तुम्ही पाहू शकता किती छान वाटतंय. दिव्यांमुळे माझी रांगोळीची शोभा अजून वाढली आहे. मग एक साईडला मी सगळीकडे असे दिवे एक एक करून लावून घेतले. मी तशी बाहेर छान असं डेकोरेशन पण केलेलं, लाईटिंग लावलेली. तुम्ही जर माझे शॉर्ट व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला कळून जाईल की मी कसं डेकोरेशन केलेलं. पहा किती छान वाटतंय लाईटिंग आणि हे दिवे, आणि दिव्यांमुळे ती रांगोळी अजूनच खुलून दिसतीये. त्याच्यानंतर म्हटलं एवढं डेकोरेशन केलंय तर एक दोन फोटो काढूनच घेऊयात. मग छान असे फोटोशूट केलं. तर अशी एकंदरीत मी माझी दिवाळी साजरी केली. तर कसा वाटला माझा आजचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.